शेलार ते bhiwandi बस स्थानक full traffic, वाहतूक कोंडी. वॉटर टँकरने किती जागा नसताना सुद्धा वॉटर टँकर त्यांनी आडवा घातलेला आहे. वॉटर टँकरवाल्यांची हीच मनमानी असते. हे बघा, रस्ता अडवून ठेवला आहे वॉटर टँकरवाल्यांनी. फुल वंजारपेठ नाक्या ब्रिज full traffic आणि ट्रॅफिक पार झाली असती ते MH 04 FF 8864 गाडीमुळे सर्व लटकलेले. मागे पण फार शेलार गावावरून ट्रॅफिक लागलेली आहे आणि इथे पूर्ण ब्रिज पॅक करून ठेवलेला आहे. हे बघा, जरा पण शिस्त नाही. MH 04 FF 8865. Okay, त्याच्या मागे बायकर्स आहे, त्याच्या मागे पुन्हा एक टेम्पो आहे. आणि सगळ्या गाड्या पुरा जो ब्रिज आहे पूर्ण अडवून ठेवलेला आहे. बघा आता तर हे बघा, इथे गाड्या आहे, गाडी नंबर 2421 वगैरे, त्यानंतर इथे 8865 आहे. टोटल गाड्यांनी जाम करून ठेवलं आहे, निघणं मुश्किल आहे. थांबा जरा, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, गाडी थोडी मागे घ्या, निघू द्या. ही एक गाडी बघा, इकडे पूर्ण लाईन लागलेली आहे बघा. हे बघा, इकडे पण गाडी आहे. टोटल गाड्यांनी पॅक करून ठेवलं आहे. एक सेकंद थांबायला नको या लोकांना. हे पुरी लांब लचक लाईन, ते एका गाडीमुळे सर्व गाड्या लटकलेल्या आहेत. तुम्ही लक्षात घ्या किती त्रास होतो, सर्वांना पायी पायी यावं लागत आहे. हां, हा बघा, हे बघा, इथे देखील एक फोर व्हीलरवाला आहे बघा, यायला लागलाय. नंबर दाखवतो तुम्हाला कुठले इथे. हे बघा, गाडीवर तर वकिलाचं चिन्ह आहे, वकिलाचं चिन्ह आहे गाडीवर, तरी पण त्याची शिस्त बघा. हा जरा तरी दाखव गाडी 3728 MH 04 3728, इथली 6704. सगळ्या गाड्या जितक्या लाईनीत येतील तिथे एक ओमनीमध्ये आले आता भिवंडीतले, कारण प्रत्येक गाडीमध्ये 04 आहे. 0 म्हटलं ठाणा bhiwandi दोन्ही आला, पण थोडी तरी अक्कल पाहिजे. सकाळचे 10:30 वाजलेले आहेत, रविवारची सकाळ आणि full traffic. हे बघा, ट्रॅफिक लागलेली आहे आणि ते रॉंग साईडने जाणार आहे बघा. हे अलाव नाही तरी ते रॉंग साईडने घुसत आहेत. आम्ही bhiwandikar कुठले नियम न पाळणारे, नियमांची ऐशी की तैशी करणारे. हे 14 बायकर्स बघा, हे बायकर्स बघा, हे बायकर्स बघा. हा बघा, आजची जाना 6918, 6918.
सकाळी एक टेम्पोला इथे हे असा टेम्पो होता, इथून मागे त्याला घ्यायला लावला सकाळी 7:30 वाजता. जसे की मी मगाशी बोललो, पार bhiwandi स्थानकापर्यंत, bhiwandi बस डेपोपर्यंत ट्रॅफिक लागलेली आहे. आत्तासुद्धा जी सकाळी 7:30 वाजता होती ती आतासुद्धा लागलेली आहे. आणि हे सर्व नोटीस करत आहेत, ट्रॅफिक लागले, कृपया जाऊ नका तिकडे. असा मागे फिरतो, हे बघा हे बघा हे बघा हे बघा, आधी नाही बघा जरा लोक आहे तिकडे.